नमस्कार शेतकरी मित्रांनो, या पाच योजनेमधील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना चौतीस जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी वर्ग जो या पाच योजनेसाठी पात्र असणाऱ्या या शेतकऱ्यांना या अनुदानाचे पैसे या ऑगस्ट महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत आपल्या खात्यात जमा होणार. तर ते कोणते पाच योजनेचे पैसे जे समस्त चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आपल्याला दिसत असलेल्या सबस्क्राईब नावाच्या बटनवर आधी क्लिक करा, जेणेकरून असे शेती संबंधित माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या अशा पाच योजनांचे पैसे आहे जे शेतकऱ्यांना ऑगस्ट महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे, त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, की जेणेकरून या पाच योजनेचे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे महाडीबीटी मार्फत. तर शेतकरी मित्रांनो, पहिली योजना आहे नमो महासन्मान शेतकरी योजना. या नमो सन्मान शेतकरी योजनेचा जुलै हप्त्यामध्ये पैसे वितरित करण्याची तारीख होती, पण तो जुलै महिना संपून गेलेला आहे. त्यासोबतच ऑगस्ट महिन्याचे देखील आता निम्मा महिना संपायच्या तयारीत आहे, तरीसुद्धा नमो सन्मान निधीचे पैसे हे वितरित करण्यात आले. या या योजनेचे पैसे एकतीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले तर त्यांना दोन हजार रुपये चौथ्या हप्त्याचे सुद्धा हे मिळणार. तर दुसरी योजना आहे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर त्यासाठी ज्या शेतकऱ्यांचा ई के वाय सी बॅलन्स आहे किंवा आधार प्रमाणीकरण ज्या शेतकऱ्यांनी केलं नाही अशा शेतकऱ्यांचे पैसे हे अडलेले आहे, नाहीतर बहुतांश शेतकऱ्यांचे पैसे हे ऑगस्ट महिन्याच्या एक तारखेपासून वितरित होण्यासाठी चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे हे वितरित होत आहे. त्यासोबतच आता एकतीस ऑगस्टपर्यंत राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपनींना सात तारखेला मुंबई येथे बैठक घेऊन त्यांना सांगितले, चौतीस जिल्ह्यामध्ये जे शेतकरी हे अपात्र राहिलेले आहे, शेतकरी ज्यांना अद्यापपर्यंत पीक विम्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले नाही, अशा शेतकऱ्यांना एकतीस ऑगस्टपर्यंत त्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे वितरण करण्याच्या सूचना दिल्या. आता चौथी कोणती योजना आहे यामध्ये शेतकऱ्यांना पैसे मिळू शकते, ते म्हणजे कापूस आणि सोयाबीन या दोन दोन अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये यानुसार दोन हेक्टरच्या मर्यादेत जर शेतकऱ्याने सोयाबीन लावली असेल तर अशा शेतकऱ्यांना दहा हजार रुपये व कापूस जर दोन हजार दोन हेक्टरपर्यंत जर मर्यादेत लावली असेल म्हणजेच पाच एकरची लागवड केली असेल तर अशा शेतकऱ्यांना दहा हजार म्हणजे एकूण वीस हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांची ज्या शेतकरी घरामध्ये महिला वर्ग आहे, ज्या महिला शेतकऱ्यांनी आपल्या लेक ला लाडकी बहीण योजनेची चा फॉर्म भरलाय व त्या महिलेचा पात्र झालेला, अप्रूव्ह झालेला अशा महिला शेतकरी वर्गाला त्या महिलेला आता सतरा तारखेला म्हणजेच ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांना पाचव्या या योजनेचे पैसे देखील तीन हजार रुपये एकूण दोन हप्त्याचे जमा होणार. अशा या एकूण शेतकऱ्यांसाठी पाच योजनेचे पैसे, पहिली म्हणजे नमो सन्मान निधी योजना, दुसरी म्हणजे ज्या अतिवृष्टीमध्ये नुकसान भरवलं त्या त्याचे पैसे, त्यासोबतच पीक विम्याचे पैसे, सोयाबीन कापूस अनुदानाचे पैसे आणि लाडकी बहीण योजना या एकूण पाच योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या महिलांचे लाडकी बहीण योजनेसाठी अप्रूव्ह झाला किंवा पात्र झाल्या त्यांना सतरा तारखेला जमा होणार आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत पीक विम्याचे पैसे जमा करण्याच्या सूचना ह्या कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. त्यासोबतच नमो महासन्मान निधीचा हप्ता जुलै महिन्यातच जमा करण्याचा त्यांचा वेबसाईटवर महिना दाखवून आहे, पण तो संपला आहे. येत्या आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकतीस तारखेपर्यंत या जमा करण्याची घोषणा देखील होऊ शकते. आणि soyabin anudan आणि कापूस अनुदानाचं जेव्हा परिपत्रक काढन तेव्हा या दोन्ही अनुदानाचे पैसे देखील या महिन्यामध्ये जमा होण्याची शाश्वती आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेत प्रत्येक शेतकऱ्यामध्ये माहिती पोचली पाहिजे, यासाठी जास्तीत जास्त शेअर करावा. धन्यवाद.